गुरुचरित्रातील अध्याय 8व्यामधील या कथेनंतर तुमच्या लक्षात येईल की भक्ती नेमकी कशी असावी. एक राजा असतो इंद्रसेन नावाचा. महाबळेश्वर शिवलिंगाची तो ना अत्यंत शांत चित्ताने एकदा पूजा करत असतो आणि त्याच विना त्या गावातील काही गवळणी आपल्या मुलांना घेऊन त्या मंदिरामध्ये ती पूजा पाहण्यासाठी येतात. त्यावेळी ती लहान मुलं ठरवतात की आपण देखील अशीच एक पूजा करूया. त्यावेळी ती लहान मुलं बाहेरच्या मोकळ्या जागेमध्ये जाऊन ना त्यांनी दगडाचे एक शिवलिंग तयार केले. मंदिर, खांब, बेलपान, फुले हे सगळे दगडाचेच घेऊन ना ते पूजेला सुरुवात करतात. थोड्याच वेळात त्या गवळणी आपल्या मुलांजवळ येतात व म्हणतात, चला बाळांना, तर जेवायची वेळ झाली, घरी चला. तेव्हा सगळी मुलं ना तिथून उठून जातात, पण त्यातील एक मुलगा मात्र ती पूजा सोडून जाण्यास नकार देतो. तो पूजेमध्ये आणखीन मग्न राहतो व डोळे मिटून ना तो शिवाचं नामस्मरण करत असतो. त्यावेळी त्याच्या आईला राग येतो व रागाच्या भरात त्याची आई ती त्याने मांडलेली पूजा मोडून टाकते. आपल्या आईने रागाच्या भरात मोडलेली पूजा पाहून ना तो मुलगा रडायला चालू करतो व स्वतःचे डोके आपटून प्राण देण्याचा प्रयत्न करतो आणि अशातच तो बेशुद्ध पडतो. त्या मुलाची निरागस निस्वार्थ भक्ती पाहून साक्षात भगवान शंकर तेथे प्रकट होतात व त्याच ठिकाणी भगवान शंकर एक सूर्य तेजा समान मंदिर तेथे निर्माण करतात व त्यामध्ये रत्नजडित शिवलिंगाची ते स्थापना करतात व त्यानंतर ना बेशुद्ध पडलेल्या त्या मुलाला ते जागे करतात व म्हणतात, बाळा, आम्ही तुझ्यावरती खूप खुश आहोत, तुला जो कोणता वर मागायचा असेल ना तो वर माग. हेच तर खरं सत्य आहे की देवाला तुमच्याकडून दागदागिने नको आहेत, त्याला हवी आहे तुमची भोळी बाबडी भक्ती आणि त्याच्यावरचं तुमचं खरं प्रेम.